15 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास तालुक्यातील सांगवी येथील तालुका पोलीस ठाण्यात बहुउद्देशीय hall, Boradi beat, Sangvi beat, Dahivad beat आणि अधिकारी कक्षांच्या उद्घाटन धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांच्या हस्ते व आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्ह्याचे पालकमंत्री दौऱ्यावर आले असता सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास या नवीन सुविधा उद्घाटित करण्यात आल्यात. जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी हे विकासाच्या दिशेने वाटचाल करीत असून त्यांना अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभत आहे. तालुक्याची भौगोलिक परिस्थिती अनुकूल नसतानाही गेल्या 40 वर्षापासून विकास कामांची घोडदौड सुरू आहे. या सातत्यपूर्ण प्रगतीचे श्रेय आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम पावरा यांच्या प्रयत्नांना जाते, असे गौरव उद्गार काढून पालकमंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांनी आमदार पटेल व आमदार पावरा यांचे याप्रसंगी कौतुक केले. तसेच महामार्गावर आणि परिसरात उत्कृष्ट काम करणाऱ्या टोल नाका कर्मचारी, अँब्युलन्स चालक, क्रेन चालक, देवदूतचे पदाधिकारी, पोलीस कर्मचारी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, प्रांत अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर तुषार शिंदे, माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, भाजपाचे माजी प्रदेश अध्यक्ष बबनभाऊ चौधरी, उद्योगपती जनक पटेल, कृषी अधिकारी संजय पवार, गट विकास अधिकारी प्रदीप पवार यांच्यासह सांगवी बोराडी परिसरासह शिरपूर शहरातील नागरिक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते.